नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती दोन हजार तेवीस संदर्भात. बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भात आजची सर्वात मोठी अपडेट असणार आहे. संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या संदर्भात संपूर्ण माहिती काय, ती माहिती आपण या ठिकाणी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहितीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, महाराष्ट्र शासन राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे सहा. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. विषय काय, प्रलंबित कामकाजाचा आढावा घेण्याकरता व्ही सीद्वारे बैठक. तर बघा, आपले कार्यालयाच्या स्तरावरील प्रलंबित कार्यालयीन कामकाजाचा आढावा घेण्याकरता माननीय संचालक यांच्या अध्यक्षतेखाली सहा अध्यक्षतेखाली सहा पाच दोन हजार चोवीस रोजी व्ही सीद्वारे बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सदर बैठकीकरिता कार्यालय प्रमुख व संबंधित लिपिक यांनी खालील विषयांच्या सविस्तर माहितीसह व्ही सी करिता न चुकता उपस्थित राहावे. विषय कोणकोणते आहेत बघा, अवैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्य निरीक्षक, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी व नियमित क्षेत्र कर्मचारी या संवर्गांची स्थान निश्चितीबाबतची अद्ययावत माहिती, पदांचा सुधारित आकृतीबंध बाबत माहिती, मंजूर भरलेली व रिक्त पदांचा तपशील. तर बघा, रिक्त पदांचा तपशील सुद्धा या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे. एवढी गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घ्यायची. रिक्त पदांचा तपशील देखील या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे. म्हणजे जेवढे काही रिक्त पदे आहेत तर त्या रिक्त पदांचा तपशील मागवण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ असा आहे की जी काही रिक्त पदे असतील तर त्या रिक्त पदांसाठी लवकरच भरती प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू करण्यात येऊ शकते. नंतर पुढे बघा, सरळ सेवा भरती व पदोन्नतीने आपल्या कार्यक्षेत्रात रुजू झालेले कर्मचारी, रुजू न झालेले कर्मचारी, गुगल स्प्रेडशीटप्रमाणे अद्ययावत माहिती. नंतर न्यायालयीन प्रकरणांची माहिती विहित नमुन्यात व गुगल स्प्रेडशीटप्रमाणे अद्ययावत करणे. दहा, वीस व तीस तीन लाभांच्या योजनांबाबतची सद्यस्थितीबाबतची अद्ययावत माहिती. तरी वरील सर्व विषयांची अद्ययावत माहिती दिनांक तीन पाच दोन हजार चोवीसपर्यंत या कार्यालयास या ईमेलवर सादर करावी अशी माहिती या ठिकाणी सांगण्यात आली होती. आणि सहा मे रोजी या ठिकाणी बैठक देखील आयोजित करण्यात आली होती. तर बघा, मी तुम्हाला अगोदर देखील आरोग्य विभागाच्या कडून आलेलं जे काही पत्र होतं त्यामध्ये आरोग्य पर्यवेक्षक असेल वगैरे वगैरे त्या संदर्भात समिती स्थापन करण्यात आली होती आणि त्या समितीची देखील सहा सहा मे रोजी त्या ठिकाणी बैठक होती. तर बघा, आरोग्य विभागाच्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. अतिशय महत्त्वाची अपडेट होती. रिक्त पदांचा तपशील देखील या ठिकाणी मागवण्यात आलेला आहे, म्हणजे जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये लवकरच आरोग्य विभागामध्ये जेव जेवढे काही रिक्त पदे असतील तर त्या रिक्त पदांची देखील भरती प्रक्रिया या ठिकाणी सुरू होऊ शकेल. तर अपेक्षा आहे तुम्हाला जो काही व्हिडिओ तो आवडला असेल, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.